लक्ष्मण वस्ताद आणि भावकांना पाटील वस्ताद कार्तिक काटेच्या कुस्तीला पंचायत मध्ये घ्या. कार्तिक मध्ये चला. देखण्या तब्येतीची पोरं, देखण्या कुस्त्या आणि रंगून गेलेला कुस्तीचा शौकीन आहे, रंगून गेलेला. आज सगळ्यांना नशा कुस्तीची चढली. बऱ्याच नशा रात्री चढत्यात, सकाळी उतरत्यात. ही नशा एवढी उतरू देऊ नका, ही जपा. हे भाग्याचं आहे, भाग्यवानाचं आहे. मर्दानगीचं लेणं म्हणतात याला. नंबर 2 चे पहलवान पवन कुमार प्रकाश बनकर, चला खड्यावरती या. पवन कुमार पहलवान आप अभी आइए आणि प्रकाश बनकर पहलवान आपण या खड्यावरती या. सलामी होणार. पलीकडच्या बाजूला पट्टुपसाल लागलेला आहे. सुमित छडी टांगेची पकड होती प्रशांतची. दोघांनाही समान संधी आहे. कोण बाजी मारणार तो जिंकणार. चला, म्हणून कुस्तीला भय कधी जय मिळवून देत नाही. धाडसच असायला लागतंय, हिंमतच असायला लागतीया, मनगटात रग आणि वरात धग असायला लागतीया, मगच कुस्ती होती. लाल मातीतलं समीकरण आहे ते. असी अस्सल पोर पायाला आकडी. एक वेगळं रसायन आहे कार्तिक काटे नावाचं. माझ्या मताप्रमाणे 67 आणि 68 डबल महाराष्ट्र केसरी झाला मोतीबाग तालमीला आणि 1975 ला आनंदरायला हरवला. आनंदराय सतपालच्या जोडीतला होता, त्याला हरवला बेंगलोरला आणि हिंद केसरी झाला तो चंबा मुतना आणि त्याच्यानंतर कार्तिक काटे. दोनच पैलवान कर्नाटकला. धाणे वाघ म्हणून परत असे पैलवान होणे नाही. आमचा अंदाज आणि गणित सांगतो आम्ही.
कार्तिक वरती ताबा आहे रवींद्र कुमारचा. प्रकाश बनकर, पवन कुमार आखाड्यावरती या. 11 जानेवारी 1977 बेळगाव मुक्कामी रेसकोर्सला हरिश्चंद्र मामा बिराजदार आणि उत्तरेचं वादळ सतपाल पैलवान अशी लढत झाली होती. भैरू पाटील वस्ताद आणि सिद्धराय्या वस्ताद आणि ती मैदान ठेकेदारी घेतली होती.
सर, 2 नंबरच्या कुस्तीला पुकार करा.
हो
सर, 2 नंबर कुस्तीला पुकार द्या.
हो हो. प्रकाश बनकर, पवन कुमार, चला पणा त्या लवकर. पवन कुमार पहलवान, मैं आपको पुकार दे रहा हूं. हुड्डा पहलवान वरती. इकडच्या बाजूला रवींद्र कुमार हरियाणानं ताबा घेतलेला कार्तिक काटेवरती, पण ते दुधारी हत्यार आहे. खाली गेलं तर काय करेल सांगता येत नाही. वरती तंबाखूच्या मळान फक्की मारू नका, तोंडात फक्की मारत आला निघून. ही खऱ्या अर्थानं महालक्ष्मीची कृपा आशीर्वाद आणि खऱ्या अर्थानं भक्तीचं समीकरण म्हणायचं सांबरेकरांचं.
सर, ही कुस्ती 2 मिनिटं लावण्यात येईल, त्याच्यानंतर पॉइंटवर पहिला पॉइंट कोण घेऊन येईल?
हो हो हो.
दिलेले आहे.
वा
आलेल्या भाविकांनी, कुस्ती शौकीनांनी एकदा अवश्य त्या ठिकाणी भेट देऊन त्या सुंदर रथाची पाहणी करावी ही विनंती.
वा रे वा, एक शेवटचं दर्शन. 74 वर्षाचा कालावधी त्या रथाला पूर्ण झालेला आहे आज. ही 74 वर्षाची परंपरा अबाधित राखलेली आहे भक्तीच्या भावानं, श्रद्धेनं आणि भक्ती. कुस्ती मैदान कमिटी आणि देणगीदार धन्य झाला. सोनियाचा दिन अमृते पाहिला. सोन्या ससावी शास्त्र ते पटाला लागला आणि एकेरी पट उपसला आणि ताबा घेत
आणि निसर्गाचे म्हणतो परंपरा.
आत कलंडला. बाप रे बाप, कार्तिक काटे एकेरी कस मधुकर सर.